अर्पिता तुझ्यासाठी एक स्पेशल उखाणा घ्यायलो मी, कळलं का?
हम्म? हम्म.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, मला फक्त अर्पिताचा रुमाल हवा.
बर हा. हा.
कशाला माय कशाला माहिती आहे तुला?
बर. कशाला?
जपून ठेवायला ग, खिशात घालून.
खिशात.
हं. म्हणजे क्षणोक्षणाला तुझी आठवण यावी मला, मी कामाला गेलो तर हे आमच्या अर्पिताचा रुमाल आहे म्हणून.
हम्म. म्हणजे अर्पिता बसली असं वाटावं खिशात.
हा,
तर बघा आमच्या पवनच्या पप्पांचं किती मन निर्मळ आहे का नाही पवनचे पप्पा? तर ऐका, हम्म.
धुतल्या तांदळावनी.
तांदूळात घाण निघते धुतल्यावर हो, दुधात घाण निघत नाही.
हा हा, बरोबर आहे, बरोबर.
हा ऐका मग, ढगात सुटला गार गार वारा.
हा, वा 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 वा.
ए नाही नाही तसं नाही.
हा
ढगात सुटला गार गार हवा. ढगात सुटला गार गार,
<laughs>
तर तसं नाही, ढगात सुटली गार गार हवा, ड्रेस आणला नवा नवा, आता करून वा प्या वाटतो पवनच्या पप्पाच्या हातचा ज्यूस नवा.
हा, वा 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 वा, क्या बात है.